नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे एकदम इन्स्टंट बनणारा मुलायम सॉफ्ट डोशाची रेसिपी. ह्या डोशासाठी तुम्हाला पीठ बिलकुल पण फर्मेंट करायची गरज नाही पडणार. एकदम इन्स्टंट हा बनून तयार होतो आणि इतका सॉफ्ट तयार होतो की तुम्ही टिफिनला जरी घेऊन गेलात तरी इतका सॉफ्ट हा तासनतास असाच राहतो. इतका मस्त मजेदार डोशाची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि त्याचसोबत तुमच्यासाठी मी एक ग्रीन चटणी डोशासोबत बनवलेली आहे जी तुम्हाला खूपच आवडणार आहे. एकदम नवशिके जे आहेत, ज्यांचं आत्ताच लग्न झालेलं आहे किंवा नव्याने स्वयंपाक बनवायला सुरुवात केली आहे, त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदी अप्रतिम ठरणार आहेत. जेणेकरून तुम्ही ही ज्या रेसिपी घरच्यांना खाऊ घातली तर घरचे नक्कीच कमेंट करणार, ही तर माझी खात्रीच आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इन्स्टंट डोसा बनवण्यासाठी इथे आपण तांदळाचा वापर करणार आहोत. तुम्ही घरी जो पण तांदूळ वापरता तो इथे तुम्ही वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ घ्यायचा नाही आहे. 2 आणि अर्धा कप मी तांदूळ स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी घालून याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर साधारण 2 ते 3 पाण्यामध्ये असा खळखळून स्वच्छ करून घ्यायचा. ही रेसिपीसाठी आपण बिलकुल पण आपलं जे पीठ आहे ते फर्मेंट करून घेणार नाही आहोत. फर्मेंट म्हणजे नेमकं काय? फर्मेंट म्हणजे डाळ आणि तांदूळ भिजत घालून रात्री आपण त्याला दळून रात्रभर पीठ आंबवणार, ह्या प्रक्रियेला आपण फर्मेंट करणं असं म्हणतो. तर या डोशासाठी आपल्याला ती प्रक्रिया बिलकुल पण करायची नाही आहे, कारण की आपण एकदम इन्स्टंट डोसा तयार करणार आहोत. तर आपल्याला फक्त इथे एकच तास तांदूळ भिजत घालायचा आहे आणि 1 तासानंतर लगेच हा मिक्सरमध्ये आपल्याला दळायचा आहे. तर बघा, स्वच्छ तांदूळ मी धुतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चम्मच मेथीचे दाणे घालायचे आहे. मेथीच्या दाण्यांनी हा जो नाश्ता आहे एकदम सॉफ्ट तयार होतो आणि जे आपण तांदूळ भिजत घातलेले आहेत ते मेथीच्या दाण्यामुळे पटकन छान भिजून अगदी सॉफ्ट हा डोसा तयार होतो. तर झाकण ठेवून आपण साधारण 1 तास याला साईडला ठेवूया. तर तांदूळ छान भिजेपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर चटणी बनवण्यासाठी इथे 1 चम्मच तेलाचा वापर केला आहे आणि त्याच्यामध्ये आपण तडका लावून घेऊया. तर इथे जिरे घातले आहेत अर्धा चम्मच. छान असे तडतडले की त्याच्यामध्ये आपण ओल्या नारळाची चटणी बनवणार आहोत. तर ओलं नारळ मी इथे घेतलेलं आहे, त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि त्या आपल्याला तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायच्या आहे. अगदी युनिक स्टाईलची ही चटणी मी आज बनवणार आहे. तुम्हाला ही चटणी खूपच आवडणार आणि डोशासोबत तर अगदी अप्रतिम जाते. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि ट्राय करून तुम्हाला आवडली तर कमेंट करून मला नक्की कळवा. तर साधारण 2 ते 3 मिनटं आपल्याला नारळ छान तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालणार आहेत. तुम्हाला जितक्या तिखट आवडतं त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये मिरच्या घालू शकता. 9 ते 10 पाकळ्या मी लसणाच्या घातलेल्या आहेत.
आलं घातलेलं आहे, तर 3 ते 4 पीस छोटे छोटे मी आल्याचे घातलेले आहे. छान असा मिक्स करून घेऊया. सुक्या नारळाची पण तुम्ही चटणी बनवून तयार करू शकता, पण ओल्या नारळाची करशाल तर तुम्हाला खूपच ही आवडेल. आणि अगदी युनिक स्टाईलचा डोसा आज बनवणार आहे. तुम्ही पहिल्यांदाच हा डोसा बघणार आहे, कारण की हा एकदम इन्स्टंट बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण नारळाचा सुद्धा वापर करणार आहोत. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप गेल्यानंतर कळेलच. तर याच्यामध्ये मी कढीपत्त्याची 10-15 पानं आणि थोडासा हिंग घालून याला हलवून घेतला आहे. आणि अगदी एकदम मस्त टेक्स्चर येण्यासाठी इथे मी फुटाणे घेतले आहे. तर भाजके फुटाणे जे असतात त्याची साल काढून घ्यायची आणि साधारण अर्धी वाटी मी याच्यामध्ये घालून त्याला 2 ते 3 मिनिटं छान असं भाजून घ्यायचं. मिश्रण थंड झालं की मिक्सरमध्ये आपण काढून घेऊया. जसं चटणीचं टेक्स्चर असतं त्या हिशोबाने आपल्याला याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. छान अशी हिरवीगार कोथिंबीर याच्यामध्ये घालूया. चवीपुरतं मीठ घालूया. थोडीशी आपण याच्यामध्ये साखर घालूया आणि मस्त दळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता टेक्स्चर अगदी मस्त तयार झालेला आहे. एका बाउलमध्ये आपण याला ट्रान्सफर करून घेऊया. ह्या चटणीला तडक्याची बिलकुल पण गरज नसते, कारण की आपण सुरुवातीलाच तडका देऊन चटणीचं पूर्ण मिक्सचर बनवलेलं होतं. आणि तुम्ही पाहू शकता अगदी अप्रतिम ही चटणी बनवून तयार झालेली आहे. अगदी युनिक स्टाईलची आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा 1 तासानंतर तांदूळ पण छान असा भिजलेला आहे. तर चला आता आपण तांदूळ छानपैकी दळून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे आपल्याला तांदूळ घालून याच्यामध्ये नारळाचे काप टाकायचे आहे, म्हणजे ओल्या नारळाचे काप टाकायचे आहे. तसं केल्याने डोसा अगदी सॉफ्ट मुलायम तयार होतो. एकदम मस्त रेसिपी आहे, तुम्ही ही नक्की ट्राय करा. केरळ स्टाईलमध्ये असाच डोसा तिथे बनवला जातो. तर थोडा थोडा नारळ घालून आपण याच्यामध्ये पोहे घालूया. तर इथे मी 1 कप पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पाणी निथळून याच्यामध्ये घालणार आहोत. असं केल्याने एक्स्ट्रा सॉफ्ट डोसा हा तयार होतो. तर पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवून देते. अगदी इडलीचे बॅटर जसं असतं त्याच पद्धतीमध्ये आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर इथे 3 बॅच झालेले आहेत, तर मी पूर्णपणे दळून तुम्हाला फायनल टेक्स्चर दाखवते. तर एक बॅच जो आहे तो पहिला काढून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. तर इथे तिन्ही बॅच मी दळून मोकळे केलेले आहेत आणि तुम्ही कन्सिस्टन्सी आणि क्वांटिटी बघू शकता. जितके आपण तांदूळ घेतले होते तेवढ्या तांदळाच्या क्वांटिटीमध्ये तुमचे 15 ते 16 डोसे इझिली तयार होतील. तर आता याच्यामध्ये आपण मीठ घालूया आणि 1 चमचा मीठ घातल्यानंतर साधारण 1 ते 2 मिनिटं छान पीठ असं फेटून घ्यायचं की जेणेकरून असं फ्लफी तयार होईल. आता याला सॉफ्ट आणि अगदी फुलवण्यासाठी याच्यामध्ये अर्धा चमचा आपण इनो सॉल्ट घालूया. इनो सॉल्ट घालून त्याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं की जेणेकरून बबल्स येऊन ॲक्टिवेट होईल आणि फटाफट आपल्याला हे बॅटर जे आहे फेटून घ्यायचं आहे.
इनो टाकल्यानंतर लगेचच डोसे बनवायला घ्यायचे. तर इथे आपण आजचे डोसे जे आहे त्याच्यामध्ये बिलकुल पण तेलाचा वापर नाही करणार आहोत. अगदी ऑइल फ्री डोसा आपण बनवणार आहोत. तर इथे पॅनमध्ये थोडंसं सुरुवातीलाच तेल घालायचं फक्त आणि एका टिश्यू पेपरने छानपैकी पूर्ण पॅनला ग्रीस करून घ्यायचं. फक्त सुरुवातीला ही प्रक्रिया करायची, बाकीचे जे डोसे बनवताना बिलकुल पण तेलाचा वापर करायचा नाही आहे. म्हणजे तुमचा हा जो नाश्त्याची रेसिपी आहे अगदी हेल्दी रेसिपी आज तयार होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एक पळी इथे मी बॅटर घातलेलं आहे आणि थोडंसं याला छान असं पसरवून घेऊया. सुरुवातीला गॅसचा फ्लेम आपल्याला अगदी हाय करून तवा मस्त तापून घ्यायचा कडकडीत आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही बॅटर याच्यामध्ये घालणार त्यावेळेस मात्र आपल्याला गॅस अगदी कमी करायचा आहे आणि बॅटर छान असं पसरवून घ्यायचं आणि याला आपण छानपैकी तुम्ही पाहू शकता बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. इनो टाकल्याने अगदी फ्लफी मस्त हा नाश्ता तयार होतो आणि एकदम सॉफ्ट होतो. तुम्ही पाहू शकता हलके हलके याला बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून साधारण फक्त 1 मिनटं एकदम लो फ्लेमवरती याला छान शिजवून घेऊया. 1 मिनिटानंतर झाकण काढते आणि तुम्ही पाहू शकता फक्त एकच मिनिटामध्ये एक डोसा फटाफट तयार होतो. बिलकुल पण याला शिजायला वेळ लागत नाही आणि एकदम सॉफ्ट हा डोसा तयार होतो. नारळ घातल्यामुळे आणि मेथीचे दाणे घातल्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा याच्यामध्ये काहीच टाकायची गरज पडत नाही, तरी मात्र अगदी सॉफ्ट हा कापसासारखा डोसा तयार होतो. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त जाळीदार नाश्ता हा आपला तयार झालेला आहे. तर चला बाकीचे पण डोसे आपण बनवून रेडी करूया. आणि मैत्रिणींना तुम्ही पाहिलं असेल आजच्या डोशांना आपण बिलकुल पण ऑइलचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे अगदी हेल्दी ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. एकदम झटपट ही रेसिपी तयार होते. ना दाल तांदूळ भिजत घालायचं झंझट, ना फर्मेंट करायचं झंझट, एकदम इन्स्टंट डोसे हे बनवून तयार होतात. नारळ टाकल्यामुळे अगदी सॉफ्ट हे तयार होतात. तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला एक पीस दाखवते. हे बघा, एक मी इथे डोसा घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट हा मुलायम तयार झालेला आहे. हे बघा किती सॉफ्ट हा एकदम कापसासारखा तयार झालेला आहे. टिफिनला नेणार तरी पण हा असाच तासनतास राहतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि जर रेसिपी आवडली असेल तर मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छान आणि मस्त मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत डोसा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.